New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
तारदाळ जे.के.नगर परिसरात शहापूर पोलिसांनी गांजाचा साठा जप्त करून गांजा विक्री करणाऱ्या महिलेला ताब्यात घेतले. नेहमीच गांजांवर कारवाई होणाऱ्या ठिकाणी आज शहापूर पोलिसांनी गांजाचा साठा जप्त करून मोठी कारवाई केली. पत्र्याच्या घरातून महिलेला ताब्यात घेऊन सुमारे एक किलो सहाशे ग्रॅम गांजा, रोख रुपये असा एकूण चोपन्न हजार पाचशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी सौ लक्ष्मी आनंदा गुरव, वय पंचावन्न, बारक्या उर्फ जयवंत आनंदा गुरव, राहणार बोरगाव या मायलेकरांवर शहापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई तुळजाभवानी अपार्टमेंट समोरील मोकळ्या मैदानालगत झाली. सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास केली. शहापूर पोलिसातून मिळालेली माहिती अशी की तारदाळ येथील तुळजाभवानी अपार्टमेंटजवळील जे के नगर परिसरात गांजा विक्री होत असल्याची माहिती शहापूर पोलिसांना मिळाली. याच भागात संशयित सौ लक्ष्मी गुरव ही महिला पत्र्याच्या घरात राहते. संशयावरून पोलिसांनी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास त्या महिलेच्या घराची झाडाझडती घेतली. यावेळी घराच्या आडोशाला निळ्या रंगाच्या प्लास्टिकच्या पिशवीत मोठा गांजाचा साठा आढळून आला. पोलिसांना एकूण एक किलो पाचशे सत्याहत्तर ग्रॅम वजनाचा हा गांजा जप्त केला आहे. त्यासोबत मोठ्या प्रमाणात नोटांचा बंडलही मिळून आला. या कारवाईत एकतीस हजार पाचशे चाळीस रुपयांचा गांजा, रोख तेवीस हजार तीस रुपये असा एकूण चोपन्न हजार पाचशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पोलिसांनी गां महिला गांजा विक्रीसाठी वापरत असलेला वजन काटाही जप्त केला आहे. ज्या ठिकाणी नशा करणाऱ्यांवर यापूर्वी कारवाया झाल्या आहेत, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गांजा मिळून आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी सौ लक्ष्मी गुरव व तिचा मुलगा जयवंत गुरव या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर, अविनाश मुंगसे, संतोष कांबळे, सुवर्णा गायकवाड आदींच्या पथकाने केली.